Audio Jungle.
Sir या.
पुढे जा.
ताई इकडे या ना पाठीमागे.
तिथेच पुढे सरांपाशी.
शहा साहेब, कुठे सारखी बाजू सरजी आ जाओ.
मागे या, मागे या, जरा चांगला फोटो या मागं.
या ना.
पुढे साहेब या तुम्ही.
सर बॅक साईडला व्हिडिओ चालू आहे. बॅक साईडला व्हिडिओ चालू.
ताई घ्या पुढं. ताई या कुठे सर, ताईला घ्या. हो
सर घ्या. नाही
या, या.
नाही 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 एक फोटोसाठी. सर लीजिए.
सर, दिया दिया हो ये. हो.
हो आले का सर? या ना.
या या, वालेकर सर. या महिलांवर या, सगळे या.
स्टेज पाहिजे ना सर, आले की स्टेज पाहिजे.
ग्रुप फोटो घ्या, ग्रुप.
एक सेकंड सर, फक्त
हा.
या सर.
वेट वेट वेट.
या वर या, काय इकडे मागे या.
काही वरती बॅक साईड
वरी वर वरच्या वरच्या
ताई वर या वाटलं
वरती या ना सर. सर तुम्ही वरती या ना,
ताई ताईच्या बाजू
या, वर या.
बॅक साईड या, काय प्रॉब्लेम नाही.
महिला मंडळ या वर, जागा आहे.
या साईडने या, पूर्ण फोटो घेऊन.
ताई या.
या, अख्खा फोटो घे, अख्खा.
या ताई, वरी वा
वेट वेट.
या या, सगळे या, सगळे या वर.
सर. त्या मॅडमला इकडे
हो, काही जण बॅक साईडला वरती राहणार.
या. गडले साहेब पुढे जा, पाठीमाग या. ताई पैसा
या साईडने या ना काही.
कापडाचे वर राहू द्या, वर राहू द्या.
वेट सर, तुम्ही पाठीमागे या ना, वरती या ना सर.
कापडाचे वर इकडे पुढे या, वर या काही.
या वर या, वर जा ना, वर जा, वर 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 या.
वरी वा.
एक एक स्टेप बॅक साईड येऊन जा, या
या ना पाठीमागचे.
सर मागे
साईडला येऊन जा. सर पाठी वेट तसंच थांबायचं,
ये.
सर या
वेट वेट तसंच थांबायचं. हो येईन येईन.
बघूया.
वेट वेट तसंच. अं, एक सेकंड, यांचा एकदा व्हिडिओ होऊन द्या.
या ना सर.
राजभाऊ हो गई.
पाचून साहेब या ना, या ना जॉन भाई.
एक सेकंड.
त्यासाठी शासन स्तराला आम्ही वेळोवेळी रिपोर्टिंग करीत आहोत, माहिती देत आहोत. त्यांच्यासाठी विशेष शासनानं पथकं नेमलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी होण्यामध्ये कमकुवतपणा निर्माण झालेला असं आम्हाला दृष्टिकोनातून येत आहे. त्यासाठी वेळोवेळी आम्ही शासनाला निवेदन देतोय, माहिती देतोय की याच्यावर तुम्ही ॲक्शन घ्या आणि ह्या लोका मुलांना त्या कामापासून परावृत्त करून शिक्षणामध्ये आणण्यासाठी सहकार्य करावे.
बरंच शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत की शाळा काही कारणास्तव ते सोडून गेलेत, अशा शाळाबाह्य विद्यार्थ्यांना आपण आणण्यासाठी काही प्रयत्न करतात?
आम्ही काउन्सिलिंग करतो. ह्या शाळाबाह्य मुलांना जास्तीत जास्त शाळेमध्ये ज्या त्या एरियामध्ये जर प्रवेश देण्यासाठी त्यांचं मनोबल आम्ही उंचवण्यासाठी प्रयत्न करीत आहोत आणि यातूनच ते बालक या समाजाची पुढील पिढी घडवितील यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रमेश कुटे, सरस्वती सेवाभावी संस्थेचा सचिव या नात्याने मी काम करत आहे.
लहान लहान मुलांचा गैरवापर करतात भीक मागण्यासाठी वगैरे सिग्नलवरती.
हाच एन जी ओच्या आणि शासनाच्या माध्यमातून आपण बालकांचे हक्क जे हिरावून घेतलेले जात आहे, त्यांना शिक्षणापासून वंचित केलं जात आहे, बालमजुरीमध्ये वाढ होत आहे. प्रत्येक आपण जर पाहिलं चौका चौकाच्या हॉटेलमध्ये हे बालकामगाराचा वापर केला जातो आणि याचा ह्या सामाजिक संस्था ज्या महाराष्ट्रातल्या या ठिकाणी पन्नास संस्था जमा झालेल्या आहेत, यांचं एक स्पष्ट धोरण आहे की बालकांचा हक्क बालकांना मिळाला पाहिजे. मग तो त्यांचा शिक्षणाचा हक्क असो. आज असं झालेलं आहे की बऱ्याच जिल्ह्यामध्ये मायग्रेशन होत आहे. हे हंगामी माय मायग्रेशन जे होत आहे, आई वडील त्या ठिकाणी कामाला जात आहे आणि त्यांच्या मुलाला सोबत घेऊन जात आहे, त्यामुळे त्यांना शिक्षणापासून अलिप्त राहावं लागत आहे. त्यामुळं या लोकांचं काउन्सिलिंग करणं खूप काळाची गरज आहे आणि त्यातून या बालकांचं स्थलांतरण थांबवून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. त्यासाठी आज या या कार्यक्रमाला माननीय नामदार अतुलजी सावे साहेबांना आम्ही विशेष आमंत्रित केलेलं आहे, कारण त्यांच्याकडे जे विभाग आहे, कॅबिनेट मंत्री आहे, O B O B C महामंडळ, जवळपास मायग्रेशनमध्ये हा समाज बऱ्याच प्रमाणात ऊसतोडीसाठी जात आहे. तर आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या विभागामार्फत यांना जर उपजीविकेचे साधन निर्माण करून दिले तर ह्यांचं मायग्रेशन थांबल्याशिवाय राहणार नाही. आणि मायग्रेशन जर थांबलं तर त्यांचं उपजीविकेचे साधन या ठिकाणी निर्माण जर झालं तर त्यांचं आर्थिक स्तर वाढेल आणि स्वतःच्या मुलाकडं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदलेल आणि त्यांना एज्युकेशनमध्ये जास्तीत जास्त घेऊन जाण्यासाठी हे माता पिता लक्ष देतील असा आमचा दृष्टिकोन आहे. आणि हो, तो भविष्यात आम्ही लवकरात लवकर त्याची कशा प्रकारची अंमलबजावणी करता येईल आणि कसं नियोजन करता येईल, ग्रासरूटमधला जो घटक आहे त्यांना या प्रवाहामध्ये ठेवून बालकावरचे जे अन्याय आहे किंवा आज विचार जर केला तर महाराष्ट्रात एन सी पी सी आरचा रिपोर्ट आहे की बाल लैंगिक अत्याचार हे जास्त प्रमाणात सोलापूर, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. तर याच्यासाठी सर्वांनी मिळून सामाजिक दृष्टिकोन ठेवून काम करणे गरजेचे आहे.
अ, सर, आज हॉटेलमध्ये, गॅरेजमध्ये लहान मुलांचं
संस्था अ, सोलापूर जिल्ह्यातून या बैठकीमध्ये अ, सहभागी झालो.
बाल हक्क व पर्यावरणाशी संबंधित राज्यातल्या अनेक संस्थांनी या चर्चासत्रामध्ये बैठकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. बाल हक्क आणि पर्यावरणामध्ये ज्या गाव पातळीवर शेवटच्या घटकापर्यंत ज्या घडामोडी होणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये सविस्तर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली आणि ज्या संस्थांनी याच्यामध्ये अनेक वर्षे योगदान दिलेलं आहे अशा संस्था या प्रक्रियेमध्ये याव्यात याकरिता या विचारपीठावरून शासनाला एक चांगला अजेंडा देण्याबद्दलची व्यवस्था या बैठकीमध्ये करण्यात आली आणि हा आवाज नक्की राज्य शासनापर्यंत जाईल आणि गाव पातळीपर्यंत या राज्यामध्ये जे बाल अत्याचार होत आहेत, बा बालकांच्यावर जे बालकामगारांच्यावर जे बेकायदेशीर जे काम करून घेतलं जात आहे, पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय, या सगळ्या गोष्टी शासनाच्या निदर्शनास आणून दिल्या जातील आणि संस्था म्हणून या सगळ्या ग्राउंड लेवलला, ग्रासरूट लेवलला चांगल्या पद्धतीनं काम करून या राज्यामध्ये एक वेगळा चांगला पर्यावरणाचा संदेश देशील याच्यामध्ये शंका नाही.
आजच्या चर्चासत्रामध्ये काही ठराव वगैरे मंजूर करण्यात आले.
आजच्या चर्चासत्रामध्ये जे पर्यावरणाच्या संबंधीचे जे उपाययोजना ग्रामीण भागामध्ये करणं आवश्यक आहे त्यामध्ये प्रत्येक संस्थांनी आपल्या आपल्या तालुक्यामध्ये जे लाईफ टाईम जे ऑक्सिजन निर्माण करणारी जी झाडं आहेत अशी जास्तीत जास्त पद्धतीनं लागवड करावी. स्वनिधीतून असू द्या, लोकवर्गणीतून असू द्या, राज्य शासनाच्या माध्यमातून असू द्या, या सगळ्या झाडांची लागवड करून लाईफ टाईम टिकणारी जी झाडं आहेत त्याची लागवड करण्याबद्दलचा ठराव या निमित्तानं करण्यात आला. आणि बाल हक्कामध्ये जे बालक अनाथ आहेत, जे बेघर आहेत आणि जे गरीब कुटुंबातले आहेत अशांना देखील एक त्यांच्यावर अत्याचार करून त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, त्याला बळी ठरवलं जातं, अशा मुलांना देखील या प्रवाहातून सुटका करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांना या देशाचा एक बलवान नागरिक बनवण्याच्या दृष्टीनं संस्थांनी काम करण्याबद्दलची चर्चा आणि एक निर्णय चांगल्या पद्धतीनं घेण्याचं यामध्ये ठरलं.
संस्थेने आतापर्यंत किती बालकामगाराची स सुटका केली आणि त्याच्यामध्ये काही किती लोक मुलं शिक्षण घेतात त्याच्यात?
संस्थांच्या राज्यातल्या ज्या संस्था आलेल्या आहेत त्या प्रत्येक संस्थांनी दहा पंधरा दहा पंधरा मुलं तरी किमान या प्रवाहातून बाहेर काढून शिक्षणाच्या प्रवाहात आणून एक रोजगारक्षम दिशा देण्याचं काम केल्याबद्दलची या नम यामध्ये नमूद केलं. तीर्थक्षेत्रासारख्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी अतिशय म्हणजे गरीब गरीब मुलं भीक मागायला हाजरीनं रोजगारानं आणायची आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी त्याचा रोजगारासाठी भीक मागण्यासाठी वापर करायचा, अशा देखील मुलांना संस्थांनी त्याच्यातून बाहेर काढून एक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये त्यांना ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास शंभर एक संस्था याच्यामध्ये सहभागी झाल्या. दहा जरी मुलांचा ॲव्हरेज पकडलं तर हजार एक मुलांना तरी यातून बाहेर काढून त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात आणले.
अ, अनेक हॉटेल कंपन्या बालकामगारांचा वापर करतात, तर त्याच्या संदर्भात आज काही चर्चा झाली का आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात
त्याच्यामध्ये कामगार विभागाच्या सहकार्यातून एक मोहीम राबवून आपल्या आपल्या संस्थांनी जिल्ह्यामध्ये मोहीम राबवून एक धडक मोहीम राबवून अशा पद्धतीनं जर बालकामगार तिथं काम करत असतील तर त्याची सुटका करण्याबद्दलचा एक ठराव आजच्या निमित्तानं घेण्यात आला.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही या निमित्तानं राज्य शासनाला आणि काही दानशूर व्यक्तींना आम्ही आवाहन करतो की ही जी गंभीर परिस्थिती आहे, जी निसर्गानं नैसर्गिकदृष्ट्या जे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आज, याच्यामुळं फार मोठी आपत्ती या पुढच्या काळामध्ये ओढवणार आहे. तर आजच आपल्या सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन राज्य शासनानं जर आम्हाला हात दिला, जर राज्य शासनानं या संस्थांना सहभागी करून एक मैत्रीपूर्ण हात दिला आणि तर आम्ही या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून जे होणारी जी या पुढच्या काळामधली जी संकट आहेत ती निश्चितपणानं कमी होण्याला आम्ही मदत करू. बालकामगारांचा जो प्रश्न सातत्याने भेडसावतोय आणि गरीब बालकं जे अनाथ बालकं आज रस्त्यावर भटकतायत ही सगळी बालकं मुख्य प्रवाहामध्ये शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येऊन सक्षम करतील अशा पद्धतीनं आपण शासनाने मदत करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
चालेल, धन्यवाद.